टाकली. हे बघा, जा हा जा, शिकला. दोरीला नको धरू, जा पुरं, जा जा पुरं जा. शिकला बघा, शिकला पावाला. काय आहे हा टाकते बघा, हे बघा टाकली आईच्या गावात. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चाललोय रानसेच्या धरणावर, चाललोय पवाला. अचानक प्लॅन झाला, गरम पण आलता कंटाला. प्रथम बोल चल जाऊ बोलतं, त्याचे मित्र पण आलं बघा. हे बघा आदीप आहे, त्याचं नाव काय? हा साहिल आहे. आणि सीन बघा काय, हे बघा इथं बघा, दिगुडशी आलतो शाळेजवळशी, तर यो भेटला, बोलतो मी पण येते बोलतो पवाला.
मी मंचुरियन होतो तिकडे, मंचुरियन
तर या मंचुरियन खात होता यो, यो बोलतो मी पण येते बोलतो पवाला. आता आला यो बघा सोबत, दपतेप तर घेऊन आला. सर काय होतं काय माहिती. चला आता चालूय पवाला.
सर डबं का तिथं.
सर डबा खात होतं. चला आता चालूय पवाला, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा आता चाललोय आतमध्ये. हे बघा इथं इथं सगळं आपला पाणी, आपला नाही पाणी सगळा जल शुद्धीकरण होते बघा इथं. हे बघा मशनी मिशनी आहेत आतमध्ये. हे बघा मंडळी सगळी चालली. बघू आता धरण किती भरला आहे, तुम्हाला दाखवीनच दिसतंय बघा, भरलेला आहेच म्हणजे. बघा आता वरती चाललोय आम्ही पिढ्यांवरती. पाणी बघा, प्रेशर बघा, प्रेशर कसला आहे. चला आता चाललोय वरती, बघू आता आम्हाला पाहून देतान का नाही समजेल आता वरती गेलो व. काय रे पाहून देतील ना, बघू चला आता काय सीन आहे.
बघा वरती आलोय आम्ही, कोणच नाही बघा, फक्त एक माणूस आहे ते साईडला, हे साईडला आहेत बघा. बघा वातावरण बघा कसला वाटतंय, खतरनाक, एक नंबर. आता बघा सगळी मंडळी आहे, दिगोटची पोरं आली बघा, तन्मय इन्मय आली हे बघा, पाठीवर पोरं आहेत. चला आता चालू पवाला आम्ही,
घराबिरा हा शंभर टक्के.
पोहतोच ना. चला आता पवायला चाललोय आम्ही. हे बघा इशावऱ्या टाकायच्या आहेत.
हो दे.
नाही फक्त असं हात दे ना, कर चालू.
ओके.
टाक.
यार तू टाक.
हा एक नंबर वाटला. उरी टाकली तर बॅक जम्प टाकली, काही उऱ्या टाकल्या. हे बघा अजून टाकताना बघा या साईडला. चला आता वेगळी तर जाऊ.
आणि बघू शकतो ना पण डगरे आता.
हे बघा आता वेगळी जागा आलोय. हे बघा सगळी आता गँग उतारली. हे बघा
उरी मार बघ, थंड बघ पाणी.
एक उरी मारली ना डायरेक्ट आवाज बदलला, काना बिनान पाणी गेला, लय बेकार.
कंची उरी मारू, कंची उरी मारू, डॉल्फिन
डॉल्फिन उरी मार. हे डॉल्फिन नको डगरीत, डॉल्फिन निघाचा.
नको.
डगरी डगरी. ए अंडी टांगवायची काय?
आतमध्ये ठेव.
ए अंडी टांगवायची काय इथं? हे दीप पावता येते ना तुला?
दीपचा गँगस्टर
ए तू काय करतो, पावतं का नाही?
त्याला शिक शिकवायचं आहे काय?
मग कपडे काढते का नको?
शिकवायचं
मग शर्ट कार.
हो ना.
शिकवा काय?
चल तुला.
ती साईडला जायचा पवत कर्णाला शिक.
हम्म चला आहे ते साईडला बघा कर्नाला किल्ला.
माझे मी त्याला दिलं.
आणि या टावर बघा, टावर हा बघा, हा बघा हा टावर आहे, याच्यावर गेलतो आम्ही.
चावी काय रे का
ती व्हिडिओ बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शनला लिंक देईन, ती बघ बघा तुम्ही. चल तुला आज पवाल शिकवतोय.
ओके.
डगरे इथं ओके नाही.
यार,
आईच्या गावात काटा रुपला.
डेंजर आहे बघ. काय सांगू यार, चणे खायला पैसे नाही, गर्लफ्रेंड नाही, काय नाही, खूप एकटं एकटं वाटतं.
हे बघा वडी घेऊन जायचं का रे?
पंशी सांग म्हणजे.
हे इथं अंडी टांगवायची आपल्याला आता. कसला सीन वाटते बघा.
पावता नाही येत गाईज, पावता नाही येत, काय करू?
हे बघा याला पावता नाही आहे, याला पावता नाही, याला येते याला येते. चला आता आतमध्ये. हे बघा वडी घेऊन आलं बघा मच्छीला. हे बघा आता भावासला पावता नाही आहे, आता त्याला जरासं शिकवलंय, मी काही शूट केला नाही. आता बघू ते साईडला चाललाय तो. हे बघा जा, हा जा, शिकला. दोरीला नको धरू, जा पुरं, जा जा पुरं जा. शिकला बघा, शिकला पावाला. इथं वन वंड आहे जाम. हे बघा लगेच शिकला, दोन मिनिटांनी शिकला. आता ते साईड शिकरे येता येईल का? दोरी नको धरू. हा या हा या. हे बघा शिकला बघा काय त्यान पावाचा.
आमको
ये परत
प्रथम यो बघा दीप कसला लांब गेलाय.
ये
जातस ना, जा मग,
साईड ये थोडा.
जा बिंदास जा. हा जा मग, झाला आला पावाला. जा जा पुरं, हा जा जा बिंदास, धरू नको धरू नको रस्सीला, राहू दे गे. हे बघा होडी बिडी आहे इथं, होडीन जाऊ का? हे बघा होडी, होडीन चाललोय. कोणची होडी आहे काय माहिती, आपल्या बाप्पाशी होड्या नाही बोलती बिलती. आईच्या गावात हलते, आईच्या गावात. ए या रे होडीन, ए या लवकर, मगर आलीन, मगर आहे ते साईडला. बघा शर्यत लागलेली यांची.
हा लय वंड आहे,
प्रथम जिंकला दीप, अजून पाठी आहे.
लय वंड आहे,
सोड मला सोड.
काहीच वंड पाहू शकता तुम्ही.
आता मी आलो थांब, ही होडी हलते भीती वाटते र. कोथला निघाचा बाहेर.
जा पाहू शॉर्टकट.
बघा आता होडीन चाललं ते साईडला, ते साईडला गाव आहे यांचा, रानसे गाव आहे बघा ते साईडला.
सांगितलं आणि बजेट पडून घेतोय ना.
हे बघा पोरा बघा कशी पोहतान. प्रथम दमलास का तू?
दमलो नाही, दमलो नाही रे.
हा मग काय बघा ना होडीतून यावं लागते सामान आणायला वगैरे, होडीतून प्रवास.
काय रे पोरा दोरी सोड. सोड तू सोड दोरी. डगरा उभा रे.
हा तो काय खाली
बाबू शिकलास का नाही पोहायला? ह मग आता पोहा बिवा जाऊ नको का, या शिकलास पूर्ण तर जाशील पोरांना घेऊन पटकन. ह जावचं काय रानसेला पोरांनो? ह पण येता पोहत यावं लागेल.
त्यांची पावा द्यायला
आई अवघड मथुरांची
नाही आले रानसे धरणं भाऊ.
आवरं डाऊन रेन डाऊन.
हानसायला लावाय
मग तुम्ही सामान विमान आणायला ओढून शकता ना?
नाही रानसी तिकडशी लांब नाही.
होडीन कधी येते का?
तिकडची रस्त्याविषयी
तिकडची जवळ आहे, पंधरा मिनिटं पण नाही लागत गाडीला.
अरे आपण जात होतो मगमा साईडशी.
तू सोड हात.
सावकाश हो, चिकट आहे.
बस इथं.
धरून ठेवू का? सावकाश सावकाश. ते बघा गेले बघा आता ते साईडला जातील रानसेला, तिथं गाव आहे त्यांचा. दिगोडला आलते ते सामान न्यावाला. तुमचा कुठे गाव आहे सर?
आमचा गाव इकडे दुबई, दुबईवरून आलोय.
दुबईला का? तिकडे
हा, हम इधर से आती कोचिंग
कोचिंग की.
तुम उधर क्या करती?
की इधर मैं
अरे घाटका बंद आहे,
ते दिवस काय टाकलास हॉस्पिटलला? काय हॉस्पिटलला आहे?
हॉस्पिटलला येतो. त्याला बोललो बरं मी हॉस्पिटलला येतो, हे बोलतो का गाटकाला ये बोलतो.
घाटकाला बंद आहे.
बंद आहेत बोलत. यो त्या दिवस हॉस्पिटलला होता, ते याने याला मेसेज टाकला, बोलतो मी हॉस्पिटलला आहे, मला खेळायला जमणार नाही. तर याने काय टाकला असेल, गाटकाला आहे बोलतो मी, बंद आहेत. नाही गाटकाला ये, गाटकाला ये, बंद आहेत.
गाटकाला ये. तर मित्रांनो इकडे तुम्ही पाहू शकता, ते बघा ते आई आणि ते बाबा कसे दोघं पण मिळून संसार करतात, कसे दोघं पण मिळून होडी चालवतात.
सोन्याचा संसार
तर अशी लाईफ मध्ये एक आपल्या व्यक्ती पाहिजे जी अर्धवट सोडून नाही गेली पाहिजे.
दोघं पण आबद असते.
तर अशी सगळं सांभाळून घेणारी व्यक्ती पाहिजे.
एक
तर कोण असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा, याचा नंबर देईन मी स्क्रीनवर. बघा मस्त गेले बघा दोघ. हे बघा कसं गेलं बघा.
अकरा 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 अकरा. तर मित्रांनो परिस्थिती कशी असू द्या, जोडीदार आपला एकदम मनाने आपला पाहिजे आणि सांभाळून घेणारा पाहिजे. तर ते बघा आता तुम्ही तुम्ही पाहू शकता ते कसं दोघे पण मिळून मस्त चालले, रोज इकडून येतात इकडे तिकडे जातात. असं समजून घेणारी व्यक्ती असेल त्याला
दोन मिनिटं
इकडे बघा दोरी उभा.
आयुष्य खूप सुंदर होतं.
हे टाल्या वाजवर भाषण झालेलं आहे प्रथमचा. एक नंबर एक नंबर, कडक कडक. चला आता जायचं का ते साईडला पवाला का काय करायचा?
चला डँग डँग काय डँग डँग बोलते ना तेव्हा.
हा डँग डँग इथं दोन तीन उड्या मारून चला जाऊ.
चला मी उरी मारणार आहे गाईच.
पवाला शिकला बाई, पवाला शिकला. त्याला शालेंशीच आणलाय, आणलाय म्हणजे त्याच्यातच आलाय. काय साली तारा आहे बॅग याची ना म्हणा अशी घ्यावायला लागते बघा. बॅग पण बेकार वजन आहे, जसा काय अभ्यास करतोय हो. बघा आता पुन्हा आलोय उऱ्या टाकायला. हे बोलतोय उऱ्या टाकायला चला बोलतं. टाकशीव ना ह निस्ता बोलतस.
टाकू चलो, मैं भी डालेंगा रे, मैं भी डालेंगा. साल्टी रे साल्टी.
याला टाकलाचा काय? ह बाबू शाळा सुटली का तुझी? ह का रे सर काही बोलत नाही?
नाही दुपारची आलो. नाही डायरेक्ट बॅग घेतली ना आलो.
त्याला सांगते पण भारी.
अरे व्हिडिओ कर माझी
हे बघा हा रानसई धरण आमचा, आमचा म्हणजे दिगोडेचा रानसई धरण. बघा कसला सीन वाटते बघा, एक नंबर.
उभी व्हिडिओ करता उभी.
या साईडने बघा पाणी पण येते. काय करता, उरी टाकता?
बोली तू टाकत ना
मनाने उरी टाकतय, भीती वाटते रे.
तर टाके ये रे डर के आगे जीते मैं हूं ना साथ में ब्रो.
नाही रे पावता नाही रे म्हणा. बघा आता उड्या टाकता नाही बघा, सगळे उतारलं.
हाय रे तर
हे बघा,
तराला देऊ
हे दी पावता येते ना, टाकतो चालायला ते साईडची नीट नीट.
तू टाक रे
बघा आता उडी टाकते बघा, हे बघा टाकली आईच्या गावात.
तू टाकली
तू टाक
मी टाकू काय नाही तरी टाकली. गे गे गे
टाका र,
टाक रे, भीती वाटते बरं बाई ना यायचं त्याच्या वाच आपल्याला.
हे बघा टाकली. चल टाक,
आता माझी वेगळी करू का ती जरू का अजून
पावता येते ना, टाकतो पण.
टाकू काय वरती चरायला पाहिजे अजून.
हम्म, टाक टाक ढकलू तुला. टाकली. आता राहिलो ते मीच राहिलो. ए थांब रे, मी मी पुढे येते थांब, मी पुढे येते थांब. हे बघा हे हे गेलं अर्ध दोघ जण.
अकेले
आता बघू शकता गाईज, दादा उडी मारायला चाललाय.
चला मित्रांनो पवायला पवायला
गाइस मेरे को लोग गाइस बॅक जंप
काय मारतो बॅक जम्प?
बॅक जम्प मारतोय आता.
बॅक जम्प बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो आता पाऊस आलाय, चाललोय खाली आता. बघा फुल पाऊस आलाय, फुल उठलाय बघा कसला आलाय, पण पाऊस आली पडतोय पण. चला आता चाललोय खाली. आता बघू कुठं प्लॅन आहे, तुम्हाला सांगतोय नाही तर डायरेक्ट घरीच जाऊ. काय प्लॅन आहे बघू आता, थंडी लागते बेकार. चला आता पुढे भेटू आपण. तर चला आता चाललोय वेगळी इथं. कुठं जायचं आता?
डँग डँग डँग
डँग डँग हो चाललोय. डँग डँग म्हणजे तुम्हाला आता दाखवते काय, मस्त सीन आहे. पब्लिक पण येते तिथं. अरे मुंगल्या चावतात मगच पासून दोन चावल्या. चला आता व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा काय प्लॅन होते. आता बघू तुम्हाला दाखवीन. चाललोय तिथं मी.
सुपरमॅन कोहली झाले, सुपरमॅन कोहली
हे बघा कसला झालाय सुपरमॅन.
नंतर गायब.
वया बघा वया, इकडे वया बघा. अभ्यास तर काही नाही, अभ्यास तर अजिबात नाही. वया बघा किती नेतय.
नाही मित्रांनो,
<laughs> काय मित्रांनो आवऱ्या वया काय रे, तू नेलाच काय आवऱ्या वया?
मी तीन वय नव्हतं बस पुस्तक तर का लांब होत.
बघा रस्ता बघा, इथं गाड्या लावल्या ना मी. हे बघा
चावी दिली ना पाहिजे.
चल आता बस का झाला असता तुझा.
आहिस्ता आहिस्ता चलती.
ही माझी गाडी तर तयार किती दिवस
तुम.
तुम्ही सांगितलीस काय गाडी इथं?
मी जेल तुझा मग तीनशे डायरेक्ट.
थंडी बेकार लागते, लय बेकार. हे बघा आलो आता स्पॉट वर आलो इथे. इकडं वाव बघा, वाव बाबा बाबा, कोण पवल कोण याच्यावर वाव बघा.
गावात
वाटते पूर आलाय असं काय. ते साईडला बघू आता आपण वाव आहे का.
आई उडी मारायला, आई उडी मार.
हे बघा, हे साईडला बघा. आलतू पवाला पण वाव बघून पवाची इच्छा हो नाही. पवाला आलतू पण वाव बेकार आहे. काय करायचं रे, पवाचा का नको?
इथं इथं नॉर्मल कोण आहे?
नॉर्मल नाही, बातम्यान फोटो येते ना हो. नाही मग काय. हे बघा इथं जरा ओके वाटतंय, ते साईडला बघा लय बेकार काम. हो हो वातावरण कडक टाईट. थांब आता जेवायला येणार आहे, बोकड कापलाय जेवायला.
तिकडा लुलवलाय मी गाईज,
ए मस्ती नका मस्ती. पाणी बघा, वाव बघा वाव मित्रांनो, अशा वावात हे मस्ती करतात पोरं.
भिजवलाय मी.
एक नंबर वातावरण बघा, वाव बघा वाव, एक नंबर
गावात चपला जातील,
बघा, वाव बघा वाव.
चपला जातील, चपला काढून ठेवलं पाहिजे. बाबा
काय आहे हा गवली नाही मग. ए, ए.
गाईज,
हे बघ, हे बघ इथं आहे बघ, चप्पल नाही भेटत तुला, काय बोलायचा.
चप्पल नाही गावात काय.
चला आता मित्रांनो चाललोय घरी. हे बघा वाव जास्त आहे म्हणून आम्हाला काय पवायला भेटला नाही, चाललोय घरी आता. तर मित्रांनो आता चाललोय घरी. इथं काय आम्हाला जास्त पवायला भेटला नाही, धरणावर पावलो आम्ही, उऱ्या बिऱ्या टाकल्या, इथं जास्त वाव आहे. चला आता चाललोय घरी. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, आणि जे कोण आपले चॅनलला नवीन असेल ना तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला अशा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.